नमस्कार मित्रांनो, तर आज आहे 1 ऑगस्ट आणि 2 ऑगस्टला मित्रांनो माझ्या भावाचा वाढदिवस असतो. आणि बघा माझी बहीणसुद्धा मागच्या दरवाजांनी घरामध्ये आलेली आहे. आणि मित्रांनो 12 वाजायला आता थोडाच वेळ बाकी आहे आणि माझा भाऊ बाहेरच्या रूममध्ये झोपला आहे, तर त्याला ह्या बद्दल काहीच काही कल्पना नाही. तर ताई तिकडनं इशारा करते की 2 मिनटं बाकी आहेत. तर चला ते बघा ताईने इशारा केला की 2 मिनटं बाकी आहेत. तर केकवरती कॅन्डल पेटवून घेऊया आणि जाऊया बाहेर. Ayush,
Happy birthday
birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Dada, happy birthday to you.
happy birthday happy happy अरे कपडे द्या रे, कपडे द्या.
अरे वा वा वा, कपडे द्या, कपडे द्या, बर्थडेच्या दिवशी कपडे द्या.
नुकतं जन्मलेलं बाळ आलंय.
अरे वा वा, 12 वाजलेत बरोबर मित्रांनो. चला
ए आज ती बघते बरी.
मस्त. तर चला मित्रांनो, अशा प्रकारे मस्त की ताईकडनं सुद्धा केक आलाय आणि मस्त की वर्षाने सुद्धा केक आणलेला आहे. आणि दादा मस्त की शर्ट घालतोय. काय वर्षा, तर 12 वाजले, भाऊजींनी सुद्धा आपली हजेरी लावलेली आहे. का भाऊजी?
लाईट काय तुटले ना,
भाऊजी जंक्शनमध्ये आहे एकदम भांग बिंग पाडतायत. चला मस्त. दादा काहीतरी मोबाईलमध्ये चेक करतोय. दादा काय रे बाबा, काय चेक करतोयस?
कशी दिसतात ते बघते.
जीपे नंबर बघतोयस की काय सर्वांचा? परी काय आहे वाच, परी काय आहे, काय आहे?
बाबांचा बर्थडे.
बाबांचा बड्डे आहे, बाबांना हॅपी बर्थडे कर.
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
हा, धन्यवाद धन्यवाद.
हॅपी बर्थडे बाबा.
हा, thank you बेटा.
ए बाबा, तू खायचं बघ.
बाबाला उठू दे पहिला.
चला मग अशा पद्धतीने आमचे मोठे बंधू यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
Many many happy returns of the day.
चला ताईंनी सुद्धा शुभेच्छा दिल्या एकदम गडगडून. सोबत भाऊजी पण आले आहेत. हा भाऊजी, उद्या शुक्रवार आहे.
आमचा वार आहे.
भाऊजींचा शुक्रवार आहे.
हा कुठे आहे?
चला वेदाने सुद्धा हजेरी लावलेली नाहीये. वर्षा काय करते?
वेदांना बघा फोन लावून घेते का?
काय नाही.
वर्षा पडते बिडते बंद करते, शेजाऱ्यांना आवाज नाही गेला पाहिजे. काय वर्षा?
हा
चला घे मग भावा, दादाला बसवू तिथे. चल 12 वाजले, घ्या केक दोन्ही सुद्धा तिथे.
चला तर टेबल घे.
तो टेबल साईडला का ताई, त्या चेअरच्या खाली टाक. चला भावाचा आहे वाढदिवस आणि मीच कॅमेऱ्याच्या आतमध्ये नाही, म्हणून मित्रांनो कॅमेरा मी माझ्याकडे फिरवला आणि मलासुद्धा मी कॅमेऱ्याच्या आतमध्ये घेऊन मी पण दाखवलं की मी पण या वाढदिवसामध्ये आहे. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to Dada,
Birthday
Happy birthday.
happy birthday to you.
पर्या.
एक प्लेट घे आईला ठेव, हे केला.
आईला घालून
हे पहिलं आईला.
आहा, काय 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 परी काय करी काय?
सोनी. बोल बोल बोल. पहिलं आईला.
अरे वा, बघा मित्रांनो, आईची आठवण झाली आहे, सोबत पप्पांची आणि देवाची सुद्धा. काय यश, आयुष कुठला केक होती नजर तुझी? चॉकलेट होती. अरे बापरे, आयुष डेंजर आहे. ह्याच्यामध्ये तुला माहिती आहे का, 3 फ्लेवरचा केक आहे आयुष, स्ट्रॉबेरी, मँगो आणि हा हा जबरदस्त फ्रूट केक आहे तो. चला, अशा पद्धतीत
बरं चल बाबा, चल बाबा.
ए, तुम्ही
पहिला मान देवाचा, आईचा
थोडंसं थोडंसं
इकडे या, मी तुम्हाला बोलतो. थांब नाही
आणि त्यानंतरला
थांब.
नाही बेटा,
थोडस काय बाबांना एवढं नको,
मस्त
नाही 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 बेटा, ठीक आहे
बाबांना एवढं नको, एकदम थोडस. चले आयुष.
थोडासा बरोबर. चला,
बेटा, नको मला.
हे थोडं थोडं भरू दे ना.
बार बार ये दिन आए, बार बार ये दिल गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू.
बार मेरी है.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you दादा.
बाबा दादा, Happy birthday to you.
हे घेऊ की हे घेऊ?
हे बाई नको रे, तुम्ही जा ह्याच्यातलं घे, हे बाई ह्याच्यातलं घे, ह्याच्यातलं घे, ह्याच्यातलं घे
काय घेऊ?
गप बसा ना बाबा.
बस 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 थोडासा.
मला काय नीट राहावं येत नाही. इथं काय बरी
नको नको रे, मला काय नको.
हे विचार करायला विसरली.
हे बाई, हे बाई ह्याच्यातलं घे, नको रे.
बाबा केक बघ, विचार आता
अरे नाही रे बेटा, घे हे ह्याच्यातलं घे, बघ ह्याच्यातलं
परी बाजूला.
काय घेऊ.
हे थोडंसं घे, ह्याच्यातलं थोडंसं घे, बस बस.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा चालू ना.
होय, काय बोलते?
परी काय बोलते? कुठे गेली? काय बोलते?
तर मित्रांनो, अशा प्रकारे आमच्या घरामध्ये सर्वांचे बर्थडे चालू झालेले आहेत.
चालू आता.
आता दादाचा बर्थडे चालू, तर आता सर्वांच्या लाईनीमध्ये बर्थडे आता सर्वांचेच चालू. चला, आता मस्त की 12:05 झालेत, 2 केक कापून झालेले आहेत आणि आता या केकला तर आपण सलटवून टाकू आणि बाकीचा प्लॅनिंग मग उद्याचा आहे की नाही,
जरा त्याचा खडशा पाडूया आता. तो काय फुट्टा राहील तर उद्याला दाखवू आम्ही.
<laughs> हा
मी उद्या टिफिनला नेणार.
आहे की नाही? तर मित्र आपल्याकडे सध्याला 2 केक आहेत, तर कोणी नाराज होऊ नका, कोणा सांगितलं नाही म्हणून.
हा,
तर या तुम्ही उद्याच्या दिवसामध्ये आला तर केक नक्कीच खायला भेटेल. काय ताई?
नाहीतर वितलल तो, वितलल राहायचा नाही तो वितलल च्या. म्हणून लवकर आपले हात घ्या आणि चाटायला सुरुवात करा.
जबरदस्त हा फ्रूट केक आहे, याच्यात 3 फ्लेवर आहेत, मँगो, स्ट्रॉबेरी आणि हा काय बोलला यार तो ऑरेंज, असे 3 फ्लेवरचा केक आहे.
चला अटॅक. काय? आणि हा चॉकलेट आहे.
आणि ताईने मस्त की डार्क चॉकलेटचा केक आणलेला आहे.
हा बघ इथे इथे मँगो.
तर चला मित्रांनो, बाय, सर्वांनी झोपा, आनंदी राहा. आमच्या भावाचा वाढदिवस आहे, तर आम्ही हा केक संपवून घेतो.
चला आम्ही केक खातोय तोपर्यंत.
बाकी तुम्ही उद्या या, उद्या जेवणामध्ये काय मेनू काय विशेष काय नाही, दादाला जे आवडत तेच आम्ही करणार आहे. पालक बटाटा, पालक काय ताई, हा, ताई ताई काय
मेथीची भाजी,
सर्व पालक.
पालक पालक पनीर आणि
सब सब हरा भरा कबाब.
आम्ही डाएटवर आहे उद्या, आम्ही डाएटवर आहे.
मेथीचा पराठा करणार. उद्या आम्ही डाएटवर आहे.
तुला जे आवडेल ते आम्ही नाही करणार.
बाबाला आवडत तेच कर.
काय?
उद्या उद्या मी डाएटवर आहे.
उद्या आमचा शुक्रवार आहे, तर उद्या काय मांसाहारी काय भेटणार नाही कोणाला, तर पिठी भात खायला तरी द्यायला लागेल.
भाऊजी काय तुम्हाला काय नाराजगी काय तुमच्या मनात कसं काय नाराजगी असं काय?
बाबाला पार्टी नाही.
चिकन चिकन
तुमच्यासाठी वाटलं आपण पाव किलो अर्धा किलो वेगळा आणून ठेवू.
हा.
नाही.
दादा हॅपी बर्थडे टू you.
धन्यवाद.
चला मग आयुष अटॅक.
या खाली बसायला.
चला मित्रांनो, सर्व सर्कलमध्ये बसले आहेत. बघा आयुष पण बसलाय व्यवस्थित एकदम.
ए थांब परी, मी करते ना तुकडे.
वर्षा बसले बघा, परीने सुरुवातच केली.
थांब मम्मी,
अरे वा.
देते मम्मी.
हे कुठे नाही. हे थांब.
चला.
हे तुम्हाला कुठला देऊ?
कुठे आणलेत ना?
मला काय नको.
1 2 3 6.
अगं ए 1 2 3 6 ए ए 1 2 3 6.
ए bye 1 2 3 direct 6.
पहिला घे काहीतरी त्याला, डायरेक्ट काय हातावर घेऊनच.
काय फुटाचा फुटा ना तो केकचा. हा हे घ्या प्लेट.
व्हिडिओ मध्ये दिसतंय,
यस.
प्लेटीचा त्रास नको.
फाडून घे, फाडून घे, पुट्टा फाडून घे.
व्हिडिओ मध्ये दिसतंय.
तुमचा दोघांना तरी.
आमच्या दोघाला.
हा दोघांमध्ये एक, दोघांमध्ये एक असं फाडून घ्या.
हा, ही आमची फॅमिली, पोरगा, नवरा आणि मी,
<laughs>
हा.
म्हणजे बरं पडेल, तुम्हाला त्रास पण नाही.
ए पप्पाला आणि मला दे.
तुमच्या प्लेटी वाचल्या तर बिचाऱ्या केकवाल्याच्या पेपरातच काम भागवताय, म्हणजे घासायला त्रास नको. जेवायला पण उद्या ह्याच्यातच द्या.
एक काम कर, ज्या प्लेटी घेतल्या ते घास तू भांडी.
ए अर्धा का मला दे. हे घे ना मग अर्धा.
ए काय बोलतेस का? हे बघा हीच आहे ले बोलते ही.
जास्त बोलू नकोस, नाही अशी बुकी बुकी मारन.
ए ताई वर्षा बघा हा छोटा मारेल बघ.
तूच आहे.
पहिला आतूचा केक संपूया, मग आपला बघूया. नाही परी,
बघितलंस काय?
येस.
परी आयुष बाजूला हात काढ.
चॉकलेट वाला मला सकाळी हवा, मी डब्याला नेणार आहे.
काय
चॉकलेट वाला मी सकाळी हवा.
तू टीचरला देणार आहे.
बघ खायचं बघ मोठी.
ए तो रोहन पण असेल ना तिकडे?
हा घेऊन चालला ताई.
काय घरात काय
हा.
आला नाही बोलवायचा ना.
तर हे ह्यांना सांगितलं होतं उचलून घे म्हणून, काही बोलले मला झेपणार नाही.
नाही, त्या हिशोबाने काढा म्हटलं. तो वेदांत पण आहे.
मम्मी इथं नाही दे दे दे.
हा ए, हा येईल का असा?
काय येते एक एक.
ये
वर्षा नाला तर मी घेईन त्याला. वर्षा दे ना यार लवकर केक खायची एकदम इच्छा झाली यार मस्त की.
मम्मी मला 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 हा
ए थांब परी, थांब जरा.
वर्षा काय केक
पहिले आतूला आतूला
मला हा मला
वाटतो यार, एकदम केक चमकतो यार, खतरनाक केक चमकतो.
ताई धरा, ताई धरा धरा.
ताईन धरला, ताईन धरला, ताईन धरला, ताईन धरला.
हे घे, घे, घे.
अरे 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 अरे
ए, ए,
हे घ्या.
अरे ताई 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 ताई.
ती झाली. थांब आयुष, एवढा नको.
काय करतोय तू? बघ ना.
मग अर्धा डझन. पागल आहेस की.
ए मग बरोबर आहे आयुष. ए काय
हा काय लाडका आला का?
ह्याच्यात तुला सांगावं लागत नाही
काम तर करत नाही, काम तर करत नाही मम्मीच.
काय? आई शपथ.
मम्मी आमच्या दुकानात दे.
हा उचलला परी, चल ना घे ना मम्मी संपून टाकल.
परी आम्ही देते तुला. हा, पप्पाने तुला देते.
ताई कसा आहे केक?
एक नंबर.
दोघांना.
मस्त केक आहे.
हे बघ, ये.
तर मित्रांनो अशा पद्धतीने बघा चॉकलेटचा केक संपला आहे आणि अजून प्लेयर तेवढेच आहेत.
एक पण मला देत नाही. केक त्याच्यात.
हे बघ, हे तू बारका बसला त्याच्यात.
हे बघा चॉकलेट केकचा फक्त एकच स्लाइस बाकी आहे, आता फ्रूट केक बाकी आहे.
मम्मी दे ना.
तर ह्याचा सुद्धा आपण स्लाइस घेऊया एक.
हे बघ, हे बस.
आणि हा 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 मस्त,
हे मला वाट.
मला हवाय का?
वा मित्रांनो केक बघा.
ए मम्मी मला दे.
हो.
मित्रांनो केक संपलाय का वांदा नाही, तुम्ही या, आपण उद्या परत केक आणू.
हो.
आणि आता हा फ्रूट केक आपण ट्राय करूया. चॉकलेट केक
तू
इकडं केक
खाल्ला
बघ परी बघ,
अंगावर आलाय,
हा.
परी बघ.
इकडं केक अंगावर आलाय.
अरे भाऊजी गम मध्ये,
चॉकलेट चिकटला टाळ्याला, चॉकलेट
भाऊजी गम मध्ये
दे दे दे.
चिकटला टाळ्याला. ते म्हणतात अरे उद्या शुक्रवार उगाच आला, शनिवार आला असता तर काहीतरी शनिवार रविवार वर झाला असता.
मी काही खाल्लं असतं.
पुष्कळ वेळा असं झालंय विकास.
गटारी गटारी झाली, गटारी
त्याच्यामुळे तो केक जो टाळ्याला चिकटलाय त्याच्यामुळे काय तो आता
शुक्रवार शुक्रवार पुष्कळ वेळा येतो.
ए तू
बर्थडे असा वाटतोय एक दिवस पुढं किंवा मागे आला असता,
पावला नाही,
ए,
अगं तो फ्रूट
बर्थडे पावला नाही.
पावला नाही त्यांना.
फ्रूट
आणि जेवढे बर्थडे आमच्या घरात येतात त्यावेळी ह्या माणसाचा शुक्रवार असतो.
तो दे ना तो.
ही एक नंबर सर्वात मोठी गोष्ट आहे आमच्या घरात. काय आता बोलणार आहे बघ,
भाऊजी टेन्शन मध्ये गेले.
भाऊजी गम मध्ये आहेत,
गममध्ये
ए जरा
भाऊजी टेन्शन मध्ये काय वर्षा.
मला दे.
आता सकाळला पहिला पहिला चल.
तर मित्रांनो हा बघा, हाय वा.
परी ए.
अरे वा वा, झिंगालाला झिंग, झिंगालाला झिंग.
ते जंगलात असतात ना झिंगालाला,
हा तसे ते तुम्ही पण 2 केक ठोकलात.
ते जंगलातले पण माणसं पळून जातील. ही कुठली आदी मानव आले, आम्ही तरी म्हणतो बरे आहो.
झिंगालाला तू आहेस. तू कसं?
<laughs>
आवाज कमी.